अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
जय महाराष्ट्र. गेल्या चार दिवस आधी अ, सामना वृत्तपत्रातून एक अ, शिवसेना कार्यकारिणी जळगाव जिल्ह्याची जाहीर झाली. त्यात अ, भुसावळ शहरात अ, जे पद डिक्लेअर केले होते त्याच्यात अ, मला या शहरात अ, पश्चिम विभागातून शहरप्रमुख पद हे देण्यात आलं होतं. तरी मी या पदाचा अ, राजीनामा देत आहे, पण मी पक्ष सोडत नाही आहे. मी पक्षाशी एकनिष्ठ आहे. अ, त्याचं कारण हे आहे की गेल्या वेळेस पहिले शहरप्रमुख एकच होतं, त्या पदाची व्हॅल्यू खूप मोठी होती, अ, त्याला वजन असतं त्या पदाला. कालांतराने ते एकशे दोन पदं झाले भुसावळ शहरात, दक्षिण विभाग, उत्तर विभाग. त्याच्यानंतर तदनंतर आता जे पद आहे हे आता तीन करण्यात आलेले आहे. तर ह्या तीन पदामुळे असं झालेलं आहे भुसावळ शहरात की कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम राहतो की आपण कोणत्या विभागात आहे आणि कोणाकडून कसं काम करून घेण्यात यावं. तर याकरता खूप अडचण होत आहे. तरी मी या पदाचा राजीनामा देत आहे आणि मी शिवसेनेशी एकनिष्ठ आहे. मी काही पक्ष सोडलेला नाही आहे, मी फक्त पदाचा राजीनामा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा राजीनामा तुम्ही कसा पाठवलाय?
मी हा राजीनामा अ, पत्राद्वारे अ, पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून मी माननीय उद्धवसाहेब ठाकरे पक्षप्रमुख आमचे, त्यांना मी पत्राद्वारे कळवण्यात येणार आहे.
एक नाराजगीचा सूर या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स माध्यमातून आपण ठेवलेला आहे. आपण काय सांगू इच्छिता शिवसेनेला?
नाही नाही नाराजगी नाही आहे. अ, नाराजगी फारचं कारण म्हणजे काही एवढं पद पद हे तीन विभाग जणांमध्ये विभागलं गेलेलं आहे.
नाराजगी म्हणजे पदाची नाराजगी ठेवून
शहरप्रमुख शहरप्रमुख जिल्हा प्रमुख याची व्हॅल्यू खूप राहते मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे शहरात.
एक नाराजगीचा सूर तुमच्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून दिसतोय, काय सांगाल शिवसेनेला?
नाराजगीचा सूर तर आहेच थोडासा, पण मी हा जो विषय आहे तीन तीन शहरप्रमुख दिले याच्याने संभ्रम निर्माण होतो कार्यकर्त्यांमध्ये आणि येणाऱ्या नगरपालिकेत आपण डिसिजन घेऊ नाही शकत की क- तीन असल्यामुळे एकाचं जमतं दुसऱ्याचं नाही जमत, त्याकरता संभ्रम निर्माण होतो कार्यकर्त्यांमध्ये. अ, कुणाला तिकीट डिक्लेअर करायचं, काय करायचं, तर ह्या कारणास्तव मी माझा राजीनामा उद्धव साहेबांकडे मी पोचवणार आहे आणि त्यांच्याशी एक चर्चा करून अ, याच्यातून एक मार्ग काढणार आहेत, जेणेकरून भुसावळच्या नगरपालिकेत येणाऱ्या काळात अ, नगरसेवक आमचे कसे जास्तीत जास्त निवडून येतील याचा आमचा भर राहणार आहे.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये.
आंबा तलंगळाचं पाणी गे आंबा, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.
आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा, माझ्या माऊलीचा आई अंबेचा. आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा, माझ्या माऊलीचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.